नमस्कार, मी प्रा.किसन अंबुरे, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आमचे धनंजय भाऊ वानखडे यांचे भारत राष्ट्र समिती तसेच युवा यलगार परिषद त्यांचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांचे आज मी भेट घेतली आहे आणि त्यांनी आपल्याला निवडणुकीसाठी संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न कसे सोडवले जातील, यावर कसं काम केलं जाईल, कसा विकास होईल, यावर जे आजपर्यंत इथून निवडून आलेले आमदार खासदार आहेत यांनी कोणतेही तंतोतंत मुद्दे मांडले नाहीत. फक्त सांगतात आम्ही विकास करू, विकास करू, विकास करू, पण नेमकं विकास कसा करणार? त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये एकही गोष्ट ते स्पष्टपणे मांडत नाही. माझ्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये मी 22 गोष्टी मांडलेल्या आहेत. त्या 22 गोष्टीच्या माध्यमातून यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा संपूर्णपणे आपण विकास करू शकतो. यवतमाळ वाशिम मतदारसंघाला संपूर्णपणे आपण न्याय देऊ शकतो. शेतकऱ्यांचे आज अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. त्यांना चांगल्या दर्जाची खतं, कीटकनाशके, बी बियाणे, औषधी एकदम कमी दर्जामध्ये उपलब्ध करून दिली पाहिजे. आज तरुण खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. आज लोकांच्या हाताला कामं नाही आहेत. तर आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये एक MIDC जर आपण स्थापन केली तर प्रत्येक तालुक्यामध्ये रोजगार निर्माण होऊ शकतात. आज यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये 3 अशी मोठी धरणं आहेत. त्या 3 मोठ्या धरणावर जर आपण जलविद्युत निर्मिती प्रकल्प स्थापित केले तर त्या जलविद्युत निर्मिती प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक घराला प्रत्येक महिन्याला 300 युनिट एवढी वीज मोफत मिळू शकते. सोबतच त्या धरणाच्या माध्यमातून शेतीला आणि प्रत्येक गावाला आपण चांगल्या म्हणजे एकदम चांगल्या दर्जाचं पाणी पुरवठा करू शकतो. वीज निर्मितीच्या त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण 24 तास वीज निर्मिती आणि वीज पुरवठा करू शकतो. तसेच आज खूप मोठ्या प्रमाणात महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी वाढत आहे. ही महागाई आणि बेरोजगारी जर आपल्याला कमी करायची असेल तर यावर बोलण्यासाठी आपल्याला संसदेमध्ये जावं लागतं. संसदेमध्ये तसे कायदे पास होणं महत्त्वाचे असते. परंतु आज जे एक धनशक्ती म्हणू, ते धनशक्ती म्हणजे ज्यांच्याकडे करोडो रुपयाची संपत्ती आहे, अब्जो रुपयाची संपत्ती आहे, असेच लोक पार्टीचे तिकीट घेऊन निवडणूक लढवत आहेत आणि ते आज निवडून आले तर आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा विकास काय करतील?
अर्थात जिनके हाथ रंगे हो भ्रष्टाचार और बेईमानी से, जिनके हाथ रंगे हो भ्रष्टाचार और बेईमानी से, वह क्या आपका विकास करेंगे सच्चाई और ईमानदारी से? म्हणून हे चार चार पार्ट्या बदलतात, पक्ष बदलतात, हे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा विकास करू शकत नाही. माझ्याकडे तीन पार्टीची ऑफर आली होती, तीन पार्टी मला तिकीट देणार होते, परंतु मला ठामपणे माझे विकासात्मक मुद्दे मांडायचे होते. माझ्यावर त्या पार्टीकडून दबाव येऊन माझे मुद्दे कुठेतरी कमी केले जाईल असं मला वाटत होतं, म्हणून मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या या रणांगणात ठामपणे उभा राहिलो आहे. माझ्या निवडणुकीची वैशिष्ट्ये म्हणजे स्पष्ट वक्तेपणा, निडर खंबीर नेतृत्व, उच्च शिक्षित, PhD धारक, NET, SET, D.Ed, MA, PhD, TET, D.Ed हे माझं शिक्षण झालेलं आहे. या सर्व उच्च शिक्षित व्यक्तींनी असं प्रत्येकाने राजकारणात आलं पाहिजे, परंतु प्रत्येकाचीच अशी परिस्थिती नसते. त्यामुळे मला जी एक सर्वसामान्य जनतेचा विकास करण्याची एक संधी मिळालेली आहे, या संधीचं मी निश्चितच सोनं करणार. ग्रामीण भागामध्ये, तालुक्यामध्ये टॅलेंट आहे, विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता आहे. त्या गुणवत्तेला ओळखून आपण तशा प्रकारची पायाभूत सुविधा ग्रामीण भागामध्ये आणि तालुक्यामध्ये निर्माण केली पाहिजे. क्रीडा क्षेत्राला आपण चालना दिली पाहिजे, क्रीडात्मक विकास केला पाहिजे. निराधार, दिव्यांग, अपंग, शेतकरी, वयोवृद्ध महिला, किसान, शेतकरी यांना प्रत्येक महिन्याला आज जे 1000, 1200, 2000 रुपये मिळते, आज महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे की त्यामध्ये आमचा उदरनिर्वाहही होऊ शकत नाही. मग हा उदरनिर्वाह कसा होईल? तर मग यांना प्रत्येकी प्रत्येक महिन्याला 6000 रुपये एवढं मासिक पगार मानधन मिळालं पाहिजे. सोबतच UPSC ही भारतातील सर्वात मोठी परीक्षा घेणारी सरकारी संवैधानिक संस्था आहे. UPSC IAS, IRS, IPS निर्माण करते. त्यांची परीक्षा शुल्क जर 100 रुपये असेल तर मग क्लास 3, क्लास 4, क्लास 2च्या ज्या काही परीक्षा होतात त्यांची हजार हजार रुपये परीक्षा शुल्क कशी काय? ही सर्व परीक्षा शुल्क UPSCच्या धर्तीवर 100 रुपये झाली पाहिजे.
अशा सुशिक्षित उमेदवाराला मी पूर्ण पाठिंबा देत आहे. यांनी जे मन व्यक्त केलेलं आहे आणि जे मुद्दे निवडलेले आहे ते आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना अत्यावश्यक असल्यामुळे युवा यलगार संघटनेतर्फे व BRS पार्टीचा पाठिंबा म्हणून मी किसन भाऊ अंबुरे यांना जाहीर पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. अशी मी सगळ्या मतदारांना विनंती करतो की त्यांनी किसन भाऊ अंबुरे यांना विजयी करावं.